लाखो लाख भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या खाटू नरेश श्री श्यामबाबांचा प्रगटोत्सव साजरा करण्यासाठी रंगरंगीला फागुन मेळ्याच्या आठव्या वर्षाच्या निमित्ताने विविध धार्मिक अनुष्ठान, मनोरंजनासाठी विविध चविष्ट पदार्थांचे स्टॉल. धामणगाव येथील जे बी पार्कमध्ये श्री बालाजी खाटूश्याम मंदिरात सोमवार अठरा मार्च ते शनिवार तेवीस मार्च या कालावधीत घरगुती वस्तूंचे स्टॉल आणि दुकाने असलेल्या या बरो बहुप्रतीक्षित जत्रेत भजन, कीर्तन आणि प्रसाद स्वरूपात लंगर देखील असेल. कलियुग अवतारी श्री श्यामबाबांचा रंगरंगीला फागुन मेला स्थानिक श्री बालाजी खाटूश्याम मंदिरात फागुन शुक्ल नऊ सोमवार अठरा मार्च रोजी सुरू होणार आहे. फागुन शुक्ल रोजी अतुल गिंदोळिया, जालना यांच्याकडून राजस्थानमधील रुणीचा येथे स्थित बाबा रामदेव यांचे जमा जागरण सादर होणार आहे. फाल्गुन शुक्ल दहा मंगळवार दिनांक एकोणीस मार्चला मुंबई येथील सुप्रसिद्ध गायिका कुमारी ऋतू शर्मा यांच्या वाणीतून नानीबाईची मायरा होईल. फाल्गुन शुक्ल अकरा बुधवार वीस मार्च रोजी सकाळी जे बी जीन येथून लाकडाने निर्मित हाताने ओढणाऱ्या रथावर विराजमान श्री श्यामबाबांच्या मूर्तीची भव्य निशाण यात्रा शोभायात्रा गांधी चौक, मेन लाईन, सिनेमा चौक, टिळक चौक, गा शास्त्री चौक, छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक मार्गे जे बी पार्क येथील श्री बालाजी खाटूश्याम मंदिरात पोहोचेल, ज्यामध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले शेकडो भाविक हातात श्री श्याम ध्वज घेऊन सहभागी होतील. संध्याकाळी सात वाजता मंदिरातील श्री श्यामबाबांच्या मूर्तीची रंगीबेरंगी फुलांनी आरास केली जाईल. तसेच दिव्य पावन ज्योतीच्या दर्शनासह अकोला निवासी चंद्रकांत तिवारी यांचे कीर्तन की है रात ही श्याम भजन संध्या फाल्गुन शुक्ल बारा गुरुवार एकवीस मार्च सायंकाळी सात वाजता यो कुमार योगेश नागपूर यांच्या श्रवणीय आवाजात अर्जी लगलो श्यामसे श्याम भजन संध्या. फागुन शुक्ल तेरा शुक्रवार दिनांक बावीस मार्चला उत्तर प्रदेश बरेलीच्या प्रसिद्ध भजन गायिका कुमारी अपर्णा मिश्रा आणि मास्टर अनंत मिश्रा यांची मिलेंगे श्याम कीर्तन में विशाल श्याम भजन संस्थेची संध्येची प्रस्तुती. फागुन शुक्ल चौदा शनिवार तेवीस मार्च सायंकाळी सात वाजता रंगीरंगीला फागुन मेला यात्रेच्या समापनानिमित्त होली का रसिया श्याम सलोना ही भव्य दिव्य श्याम भजन संध्या सौ सुनीता गोयल हंसी हरियाणा यांच्या सुमधुर वाणीद्वारे सादर होईल. या रंगरंगीला फाल्गुन मेल्याचे प्रमुख आकर्षण मंदिर परिसरातील नवनिर्मित प्रेरणा कुंज वाटिकाचे लोकार्पण होईल. या वाटिकेत आकर्षक विद्युत रोषणाईचे फवारे, विविध फुलझाडे व हिरवळीचे लॉन हे विश वैशिष्ट्य आहे.
या वाटिकेने या परिसराला अधिकच वैविध्यता प्राप्त होणार आहे. अशा या रंगरंगीला फाल्गुन मेल्याच्या तयारीसाठी श्री बालाजी खाटूश्याम सेवा समितीचे सदस्य अहोरात्र परिश्रम घेत आहेत. सोबतच या यात्रेत सहभागी होऊन सर्व धर्मप्रेमींनी लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.